द्यावे.
एक तरुण अ, तडफदार नेतृत्व आहे, त्याला काम करण्याची इच्छा आहे. कोणीही जबरदस्ती त्याला उभं केलेलं नाहीये, त्याच्यामुळे त्याला स्वतःला काम करण्याची इच्छा आहे. तळागाळातील अ, जे दलित आहेत, गरीब आहेत किंवा अ, सर्व धर्म अ, जे मानतात त्या सर्वांसाठी त्याला काम करायची इच्छा आहे. त्याच्यामुळे आपण धनंजय भाऊंना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं प्रत्येक अ, एका प्रत्येकाला वाटतंय. ज्या आमच्या आतापर्यंतच्या ज्या प्रचार फेऱ्या झाल्या त्या प्रचार फेऱ्यांमध्ये आम्हाला सगळ्यांनी हेच सांगितलं की ज- आताच म्हणजे आता इलेक्शन निघालं म्हणून तो मत मागायला निघाला असं नाहीये. साधारण दोन अडीच तीन वर्षापासून आमचं हे काम सुरू आहे आणि अ, त्याचा जो वेग आहे तो वेग अ, तरुण अ, पिढींना अ, पुढे आणणार आहे. आणि त्या अ, अ, त्या अनुषंगाने मला असं वाटतं की ज्या प- पद्धतीने तरुण पिढी त्याच्या मागे आहे, तरुण पिढी म्हणजे आपल्या देशाचा पाया आहे आणि तो पाया तो भक्कम करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे आपल्याला धनंजय भाऊंना नक्कीच अ, प्रचंड मतांनी निवडून आणून द्यायचंय.
आपलं नाव सांगा.
माझं नाव उन्नती चौधरी,
पुरं घ्या ना.
उन्नती संजय चौधरी. मी खिरोदा म्हणजेच अ, त्यांचीच कार्यकर्ते, त्यांच्या आर्थिक.
असं. बर.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.